नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज जायचे सोनारीला. सोनारीची जत्रा असते आमच्या देवाच्या, तर त्याच्यासाठी ही निवत केले ते. तर तुमचं चहा पाणी झालं का? आमचा आहे सोमवार आज. नाश्ता केला का नाही भाऊ अजून?
राम राम साहेबा, राम राम.
कांदा चिरेक बारका.
काय
कांदाच नाही माहिती.
थोडी डाळ करू तयार.
नाश्ता पाणी झाला झाला, आमचा झाला नाश्ता झाला नुसता.
सोनारीला जायचं या, सोनारीची जत्रा असते आमच्या देवाच्या, त्याच्यासाठी निवत केल्या ते. मोठी जत्रा असते चांगली आहे का नाही? उशीर झाला आज जरा, कारण सारून बी काढलं लय उकर.
दुसरं काम आहे.
कणिक वाढून भिजवली, वले ही लय झाली या.
हा.
लय पातळ झाली या.
सकाळ घरची कणिक नाही.
नाश्ता केला का नाही भाऊ तुम्ही?
त्याला दे.
काय खाल्लं?
जरा खाल्ला. आज काय पाव होतोय नका मला.
ते सफरचंद ते उडवून टाकावं लागेल खराब. ते कोणा ते आणलेलं आहे ते दिवशी आलतं ह्याचं.
काय काल पोट माझ्याला पोट दुखत होतं रे, मरायचा टाइम येत होता. काय करावं, मला वाटतं हे गॅस आहे की त्या गॅसीच्या प्रोग्राम होतो. काय करावं आता, एक एक येतं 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 आणि आता खाली उतरतो. काय इतकं दुखतंय त्यांना.
सारखं झोपून झोपून दुखतंय पोट.
सारखं मोठं आणि
थोडं तरी करावं लागतंय. जेवल्याला थोडं बसत तुम्ही लगेचच झोपताय.
काय करावं?
म्हणायचं तर तुम्हाला राग येतोय माझा.
काय करायला शिरायचं लगा?
अहो बसायचं थोडं, करायला नाही तुम्हाला काय करायला काय काम सांगितलंय करायला काम?
काम नव, माझ्या स्वतःच का होऊन जातं, काहीच करायला येईना का मला, काय चुकलं ना.
माझी तर कंबर दुखती, पोट दुखतंय सारखं. त्या पोटाचा तर मला तर सारखा त्रास आहे.
त्रास म्हणजे काय?
तर मी काय पोहे हे सुद्धा पोहे खात नाही, शाबू खात नाही.
सारखं पळावं लागते आणि
काय करावं?
काय करायचं?
अयो.
बोला, तुमचं चहा पाणी झालं का म्हणावं, काय चाललंय काय नाही.
झालं का चहा पाणी? चहा पाणी नाश्ता. ताई साहेब काय करते ते? साहेब काय करते ते? नाश्ता पाणी झाला का? माझा झाला बाबा. आज काय नुसतं शिरस खाल्ला, चहात पाव वाटलं म्हणलं, मला म्हणलं नाही ग बाबा.
लय भिजली कणिक, त्याच्यामुळं हे व्हायला लागलं.
मग गट करा येत नाही का?
नाही कुठे निवत करून चार चपाती केले ते एक भाकर करावी आपली. आमच्या देवाच्या सोनारीची जत्रा लय मोठी असती, त्याच्यासाठी निवत केले ते. थोडा भात निवदावर भात भाजी ती भात हे घालून तिथं काही निवळ पाय देव जाते तर पण आपलं
आयो.
एक रोट करावं लागेल आहे का नाही?
मग मुले हे हे करायला.
एका चपातीचा.
हां.
ते आमच्या सोनारीला गेलं
काय आता?
पलीकडे मुगाव करायला पीर म्हणून आहे आम्हाला, त्याचं पण देवस्थान आहे, आम्हाला तिथं पण जावं लागतं.
काल शाळा गेलती.
आज रथ हालतो.
आज सोमवारी केला रोज जातो की आज केला मोबाईल काय नाही तर कोणी जाईन झाले.
झाल्या चपात्या आपल्या आता. आता ही रोट केला एक, तर दोन मकाच्या भाकरी कराव्या लागते ना. चपात्या तीनच झाल्या ते निवत केल्यामुळं दोन भाकरी केल्या तर बसावं.
आयो.
कसली दुसरी पिशवी?
कोणची?
दुसरी पिशवी कसली म्हणते तू?
ती हे गव्हाची नेलती की का नव्हतं नेली?
तर गव्हाचं पीठ आहे म्हणल्यावर कशाला नेऊ गिरणीत पीठ?
मी म्हणलं नेली होती काय की म्हणून म्हणलं रे विचारलं तुला.
आणि चटई बिडली असेल. उभा करून ठेव.
काय नाही हाडकती, राहू द्या, पंखा लावल्या की.
पंखा लागलो नाही, कोपऱ्याला होतं ओले झाली निघते नाही निघते. ही दोघं चिरून खायचं का सीताफळ?
काय मला काहीच काय वाटत.
लय बारीक आलं काय चिक चिक.
हा बारीक आले जरा त्यात आणि गव्हाची पेठ ही आहे परत आहे. काय स्वाग परवा दिवशी.
दोन करू का किती करू भाकरी?
दोन कर बस.
मला बी न्यावं लागेल की सोमवार सोडायला.
मग
एक न्याचा आम्हाला एक बा, मला तर अर्धी बास होते.
काल तर काहीच केलंच नाही खाल्लं.
काल तर घास खाल्ला नाही कशाला. काय वाटत होतं विचार.
तीन चपात्या झाल्या ते.
तिन्ही तिन्ही न्या तुला आणि एक भाकर.
आयो. आयो.
होईल का एक भाकर अजून हे?
चिरतय पिठा.
कसं काय रे? शिक नाही ना. राहू दे जरा रटत. लय वाळ ते अरे पुन्हा चावत नाही.
आयो.
तुम्हाला करतो रट, मला जरा पातळ पाहिजे.
हां. चपाती समजा न्या जा. एक भाकरीची चपाती. चपाती नको आपल्याला.
भाऊ खाते ते चपाती, तुला काय?
पुन्हा ते तुम्हाला खायचे का चपाती? त्यांना मकाच्या भाकरी लय नाही.
मला अर्धी भाकर बाद झाली.
हां.
एरवी बरं. काय कालचं झालं खावायला. काल काय त्रास खाल्ला नाही. कशाचा शिरा सुद्धा खाल्ला नाही सकाळ. संपलो संध्याकाळी. आज
उशीर आणला करून.
आयो.
काय उकडाय तरी लागले.
कवाच लावले त्याला.
दोन भाकरी मकाच्या, तीन चपात्या केल्या, ते बाद झाले एवढ्या आता.
काय रे, ते आपल्या देवी मुरली निवड चावाना जरी मला चार राहिले ते तीन खाल्ले होते मी. सात होत दिलं तर काय
इतकं पॅक केल्यावर.
हां हां, रात्री ठेवलं रे पुन्हा मी. रात्री ठेवलं होतं. चावाना म्हणलं आता हे पुन्हा शिजवून खायला काय करावं मग?
तर रथाला बी <clears throat> मरणाची गर्दी असते तिथं.
मध्ये फिरू फिरू नको बाबा, काय कर आता तुझी जत्रा.
उन्हाचं तर आता गेले, जत्रेला गेल्याशिवाय भाग नाही.
मग
उन्हाचं जरा थांबतो.
हो.
हात देतील काय रथाला?
हम्म.
रथाला हात.
झाल्या भाकरी, आपल्या निवत केलं, चपात्या केल्या, भाकरी केल्या. आता सोनाऱ्याला जायचं, आता हातपाय धुवायचं, देव घ्यायचं. देव न्यावं लागतील काय सोनारीला?
मग.
हा.
तर तुझी देव पूजायचं गोसावी आज आहे का नाही कोणा?
गोसावी कशाला आज?
गोसावी देव पण तुम्ही.
कुठं?
सोनारी.
हा, गोसावी कुठे दिसायचं आता?
देव पूजायला आवर्जून येतो की सोनारी.
मी त्याला काय कर.
इथं आंबेली दिशी असतो गोसावी.
हा.
आंबेली दिशी लागतो.
नाही.
का आंबेली दिसे लागतो तिथं कुठलं?
तिथं आपल्या आपणच पुसायची बारवत जाऊन गोसावी असतो तिथं पुजायला.
वळची वळ लागत.
आपल्या आपणच पुजावं लागते त्याला.
काय ऊन पडते हे बाबा. शेण नसेल आता नाही.
थोडं राहिले, घर घ्यावं लागलं सारवून. वाट घेतलं ते आता थोडं ठेवलंय ते पिशवीत, आता पुरते का नाही पण तेवढे बी.
तिथं परत देऊन तिथं बाहेर फॅनला लावून.
ते पाण्याची तर किती पंचायत आता. खालच्या ड्रमात होतं पाणी, ते आता इथलं आणून लय अवघड आहे पाण्याचं तर जत्रेला तर.
चार पाच चार पाच चार पाट घातलं बघ काल. चार पाच चार पाट घातलं काल तेव्हा ज्ञानाने आपलं तुकारामाने भरलं रात कालच्या रात.
नव गावातल्या लोकांना काय करावं?
तिकडले तिकडे देवळाकडे येतंय की पाणी मसोदीकडे.
कुठलं?
तिथल्या तिथल्या बोरचं येते. इथं आपल्या इथल्या बोरचं आटलंय या हापशाचं.
वडा खाल्ला.
लोकांना मग काय विचार
वडा खाल्ला.
कोण विचार करायचं काय, कोणाचं नडलं इथं?
काय?
झाल्यात आमच्या भाकरी आता, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, आता जायचे सोनारीला. चला मग भेटू सोनारीत, तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.